आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण तेरावं, श्री सद्गुरू संप्रदाय आणि त्यांचं स्वरूप, याचा भाग सातवा. ज्ञानेश्वरीतील चौदाव्या अध्यायाच्या स्तुतीत सद्गुरू वर्णनात सोहम भावाचं वर्णन आलंय. जय जय सर्व विसावया सोहम भाव सुहावया नानालोक हेलावया समुद्रातू. येथील वर्णन हे सोहम हंसहा या साधन मार्गाचं नाही हे उघड आहे, पण सद्गुरू कृपेनं सोहम हंसाच्या साधनाने सोहम भाव सिद्ध होतो हे इथं सूचित केलं असणं संभवनीय आहे. माम च यो व्यभिचारेण या सव्वीसाव्या श्लोकावरील टीकेत सोहम साधनेबद्दल वर्णन आलंय. प्रतिबिंबोनी बिंबवरी प्रभेची जैसी उजरी ते सोहम वृत्ती अवधारी तैसी होय. ऐसेनी मग परस्परे ते सोहम वृत्ती जै अवतरे तै तियेही सकटसरे आपैसया. मुक्ताबाईनं सोमकांती झरा कोठील दुसरा असं या सोहमबद्दल म्हटलंय. त्याचप्रमाणे परमात्म्यापासून उत्पन्न झालेली सोहम वृत्ती शेवटी तिथंच स्थिरावते आणि मग त्या वृत्तीलाच भाव हे सोहम भाव रूप येतं. ज्ञानेश्वरीत पुन्हा पंधराव्या अध्यायाच्या स्तुतीत तेथे अहम हा धूप जाळू सोहम तेजे ओवाळू असं म्हटलंय. सोहम हा स्वयंप्रकाशरूप आहे असंच त्याचं ज्ञानोबा इतरत्र वर्णन करतात. पहा, तेथ रात्री दिवस नेणीजे सोहम प्रकाश सहजे. यात सोहम दीपानं ओवाळण्याची कल्पना अगदी योग्य अशीच आहे. यात पुढे उत्तम पुरुषाच्या वर्णनात म्हटलंय, सोहम तेही अस्तवले जेथ सांगतेची सांगणे झाले दृष्टत्वेसी गेले दृश्य जेथ. परमात्मबोध होईतो सोहम साधनेचं महत्त्व यात ओघानच आलंय. पूर्ण बोधाच्या ठिकाणी कोणताच भाव न राहता तद्रुपताच फक्त शिल्लक राहते. यानंतर सोळाव्या अध्यायाच्या स्तुतीत सद्गुरू कृपेनं सोहम भावाची माध्यान्ह होते आणि आत्मभ्रांती पायाखाली लपून राहते असं वर्णन आलंय. जो प्रत्यक बाधाची या माथया सोहमतेचा माध्यान्नी आलिया लपे आत्मभ्रांती छाया आपण पातळी.
यापुढे सतराव्या अध्यायात ओम तत्सदिती निर्देशो या तेविसाव्या श्लोकावरील टीकेत जे वर्णन आलंय त्याचा उल्लेख मागे आला असल्यानं इथं त्याची पुनरावृत्ती करण्याचं कारण नाही. अठराव्या अध्यायात एक ओवी अशी आहे, तैसा मी एक वाचुनी काही, मग भिन्नाभिन्न आन नाही, सोहम बोधे तयाच्या ठाई अनन्यू होय. अठराव्या अध्यायातील ही ओवी फारच महत्त्वपूर्ण आहे. यात सोहम हे साधन नसून सोहम बोध ही पूर्णतेची अवस्था वर्णन केली आहे. सोहम बोधानं परमात्म्याशी अनन्य होणं म्हणजेच अन्यत्व कोणत्याही प्रकारे नसणं हे आहे. सोहम साधनेची इथं परिसमाप्ती आहे. सोहम तेही अस्तवले अशी स्थिती इथं असून सोहम अस्तवल्याचंही भान नाही अशी ही अवस्था आहे. ही अवस्था प्राप्त होण्याकरता सोहम हंसहा हे साधन म्हणून त्याचं महत्त्व इतरत्र वर्णन केलेलं आहे आणि त्याचा अधिकारानुरूप उपयोग आहे हे मागील वर्णनावरून स्पष्ट होण्यासारखं आहे. आपण नारायण विधी या क्रमानं आलेल्या संप्रदायाचं आणि भगवंतानी अर्जुनाला केलेल्या उपदेशाच्या आधारे इथपर्यंत विचार करून दोहोतील एकतेचा धागा शोधण्याचं काम केलं. शिवाय आदिनाथ शंकरांपासून चालत आलेला संप्रदाय हाही यावरील दोन्ही तत्त्वज्ञानांशी सुसंगतच आहे हे आदिनाथ संप्रदायाच्या वर्णनावरून लक्षात येण्याजोगं आहे. ज्ञानेश्वर आणि एकनाथ हे भिन्न संप्रदायातील थोर सत्पुरुष असून गीता, भागवत वगैरे ग्रंथ त्यांना सारखेच पूज्य वाटतात आणि ते परस्परांनाही अत्यंत पूज्यच मानतात हे स्पष्टपणे लक्षात येणारच आहे. भिन्न भिन्न संप्रदायातील संत अत्यंत जिव्हाळ्यानं आणि आदरानं वागत असता संप्रदाय भेदानं मुळात भेद नाही हेच सिद्ध होत आहे. यानंतर स्वामींच्या संप्रदायातील गुरुगुह्य मार्गाबद्दल काही थोर ग्रंथातील काही थोर व्यक्तींचे आधारादाखल उतारे देत आहे. आता ते सगळं आपण उद्याच्या भागात ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.